Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. अनेक दिवसापासून उमेदवारांना प्रतीक्षा होती की पेपर केव्हापासून सुरू होतील. आता तारखा जाहीर झाला, हॉल तिकीट काढलं, आता वेळ आलेली आहे. आपण एवढ्या दिवसापासून जो काही अभ्यास केला आहे तो अभ्यास प्रत्यक्ष परीक्षेमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपली परीक्षा देण्याची. उद्यापासनं TET परीक्षेला सुरुवात होत आहे. तर सर्व अभियोग्यताधारकांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांनी जो काही अभ्यास केलेला आहे तो अभ्यासाचं फळ त्यांना या परीक्षेमध्ये मिळो. उद्यापासनं परीक्षा सुरू होत आहे. या धर्तीवरती अनेक उमेदवारांनी परीक्षा रद्द होणार का असे अनेक प्रश्न उपस्थित केलेले होते. कारण तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट आहे. मुंबईसारख्या ठिकाणी तर भरपूर पाऊस सुरू आहे, अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपले उमेदवार परीक्षा परिषदेला मेल करताय की परीक्षा पुढे ढकलण्यात यावी, पुढे त्या ठिकाणी हा पेपर शेवटी घ्यावा. तर परीक्षा परिषदेकडनं, त्यांच्या अध्यक्षाकडनं क्लिअरली मेसेज आला आहे की परीक्षा कुठल्याही सिच्युएशनमध्ये पुढे जाणार नाही. जे काही तारखा दिलेल्या आहेत त्या तारखेनुसार ही परीक्षा घेण्यात येईल. त्यामुळं आता परीक्षेसाठी ज्या उमेदवारांचे सेंटर दूर आहेत त्यांनी एक दिवस आधी त्या ठिकाणी मुक्कामी जावं. मी कालही सांगितलेलं होतं, कारण आयत्या वेळेला अनेक सेंटर असे आहेत की 2 सेकंद जरी तुम्हाला उशीर झाला तरी मध्ये घेत नाहीत. त्यामुळं ही परिस्थिती टाळा, कारण मागच्या दोन्ही परीक्षामध्ये हा गोंधळ निर्माण झालेला होता. मुंबईसारख्या ठिकाणी तर अनेक सेंटरमध्ये शेकडो विद्यार्थी हे परीक्षेपासून वंचित राहिलेले होते, कारण त्यांना फक्त 1-2 मिनटं उशीर झालेला. त्यामुळं पुण्यामध्ये असे प्रकार घडले. त्यामुळं सरळ सरळ उमेदवारांनी ज्या दिवशी पेपर आहे त्याच्या एक दिवस आधी सेंटरवरती जावे. ज्यांच्या जिल्ह्यामध्ये पेपर आहे त्यांना अडचणी नाही आहेत, परंतु ज्यांचा पेपर हा जिल्हा सोडून आलेला आहे अशा उमेदवारांनी नक्कीच लवकरात लवकर जाऊन त्या ठिकाणी म्हणजे मला असं म्हणायचं की परीक्षेच्या आधी अर्धा पाऊण तास तिथं त्या ठिकाणी सेंटरवरती पोहोचावं. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की रयत शिक्षण संस्थेचा एवढ्या दिवसापासून जो काही संयम होता त्या संयमाचं फळ त्यांना मिळालेलं आहे. 31 तारखेपासून त्या उमेदवारांचं व्हेरिफिकेशन DV होणार आहे. 31, 1, 2, 3 अशा 2-3 दिवसामध्ये, 3-4 दिवसामध्ये त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यामुळं एवढ्या वर्षापासून म्हणजे जवळपास एक वर्षापासून या उमेदवारांनी जो काही संयम बाळगला, वेगवेगळ्या पद्धतीनं लढ्या सुरू ठेवल्या आणि त्याचंच फलित म्हणून आता लवकरच त्यांचा DV होईल आणि 15-16 तारखेपर्यंत त्या उमेदवारांना प्रत्यक्ष जॉईनिंग हे पहिल्या दिवसापासून मिळेल. म्हणजे <clears throat> त्याही उमेदवारांना रयतच्या एवढा संयम तुम्ही म्हणजे ठेवला, त्यासाठी खरंच तुमचं कौतुक आहे. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडनं पुढील जे काही आयुष्यासाठी शुभेच्छा आहेत. आपण नक्कीच आता रयतला उमेदवार आल्यानंतर हे सर्व शिक्षणसेवक शिक्षणसेवकांच्या मी सोबत आहे. आपला जो काही शिक्षण सेवकांचा लढा आहे तो लढा आगामी काळामध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणावर लढला जाईल. कारण गेल्या 1.5-2 महिन्यापासून आपण बघितलं, 1.5 महिन्यापासून उन्हाळ्या सुट्ट्या आहेत, त्यामुळं जवळपास 95 ते 98% उमेदवारांना, म्हणजे 99% उमेदवारांना सुट्ट्या आहेत. फक्त सातारा जिल्ह्यामध्ये पाटण, महाबळेश्वर आणि जावळीचा काही काही शाळा यांना पावसाळी सुट्ट्या असल्याकारणाने मला जेवढा वेळ द्यायचा तेवढा वेळ देता आला नाही. परंतु 1 जुलैपासनं ज्यावेळेस आम्हाला सुट्ट्या लागतील त्यावेळेस पूर्ण 1.5 महिना मी शिक्षण सेवकाचा हा प्रश्न त्या ठिकाणी उचलून धरेल आणि शिक्षण सेवकाचा जो मेळावा आपल्याला नियोजित होता तो मेळावा आपण जुलै ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं सर्वांना पुन्हा एकदा थर्ड TET देणाऱ्या उमेदवारांनाही माझ्याकडनं शुभेच्छा, त्या ठिकाणी रयतच्याही उमेदवारांना माझ्याकडनं शुभेच्छा आहेत. पुढील काही माहिती असेल तर ती माहिती लवकरच आपल्याला दिल्या जाईल. धन्यवाद.